सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जामखेड, जिल्हा जालना येथील युवा प्रचारक माननीय परम आदरणीय महात्मा विष्णूजी जाधव यांच्या अध्यक्षतेखाली लांडेवाडी मंचर केंद्राच्या अंतर्गत येणाऱ्या पिंपळगाव खडकी गावात अठ्ठावे निरंकारी सत्संग संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी लांडेवाडी शाखेचे आनंदराव लांडे महाराज, आळेफाटा येथील इन्चार्ज मनीषाताईजी थोरात, आनंदा पोखरकर महाराज, पिंपळगाव खडकी येथील ज्ञानेश्वर पोखरकर, उपसरपंच अरुण बांगर महाराज, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या अध्यक्षा बहेनजी सुनीताताई बांगर, बहेनजी योगिता बांगर, पत्रकार दत्ताजी नेटके, अक्षय गुंजाळ महाराज, बहेनजी माया कामठे हे उपस्थित होते. या सत्संग कार्यक्रमात मंचर, चास, घोडेगाव, खोडद, कळंब, लांडेवाडी येथील ग्रामस्थांनी उपस्थित राहून सत्संग कार्यक्रमाचा आनंद घेतला.
तो मला परिवार आवडतो की ज्या घरात सदा परमार्थ नांदतो, तो मला संसार आवडतो. जयांच्या कृपेने पांडुरंग सखा पाहिला,
हा ना.
तो मला सद्गुरु बाबा हरदेव आवडला.
वा वा.
पांडुरंग सखा सावळा पाहिला,
टाळ्या. पांडुरंग.
चंद्रभागे वाळवंटावरी
प्रेम भक्ती सुखाचा रंग सखा सावळा पाहिला, पांडुरंग सखा सावळा पाहिला, पांडुरंग सखा सावळा पाहिला.
जमले संत इथे, ज्ञानी गुणवंत इथे,
जमले संत इथे, ज्ञानी गुणवंत इथे,
वैष्णव वारकरी भक्त अनंत इथे,
वैष्णव वारकरी भक्त आनंद इथे,
एक जीवंत इथे, भक्तीचा पंथ इथे,
इथे भगवंत इथे, भक्तीचा आनंद इथे,
विसरती कुळा बोलिला संत
विसरती कुळा. संत समागमे संत बाळ गोपाळा, संत समागमे संत बाळ गोपाळा. विठोबा येतो इथे माझा विठ्ठल गुरुबाळा.
कडे खांद्यावरी
संताला
कडे खांद्यावरी भावभक्ती सुखाचा सोहळा पाहिला, भावभक्ती सुखाचा सोहळा. हे बेअंत महिमा तेरी दाता परंपार, परम पिता परमात्मा सब तेरी संतान, भला करो सबका प्रभु सबका हो कल्याण, भला करो सबका प्रभु सबका हो कल्याण।
जे जे दिसती भूत तया मानिजे भगवंत, हात भक्तियोग निश्चित पैदान माझा अर्जुना. हात भक्तियोग निश्चित पैदान माझा अर्जुना, की जे जे भूत दिसतील ना त्याला भगवंत मान. अहो रोज पूजा, रोज हरिपाठ, रोज भजन, रोज कीर्तन, रोज सत्संग, रोज उपास, वर रोज हवन, होम हवन, जप तप ध्यान धारणा मोका चालू आहे जगामध्ये. मायबापाला सांभाळेल नाही, भावा भावात वाद आहे. आणि घरी काय सांगायचं? प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेमाविना नाही समाधान. अरे कधी नुसता का तो? अरे जोपर्यंत स्वतःच्या हृदयात ते उतरणार नाही ना तोपर्यंत भक्ती कशाची? हा नाकाविना मोती, आठाविना पोटी, आचार्य वाचू ना काय? मग माय माऊलीनो, संत निरंकारी मिशन आज तो आवाज देण्यासाठी, तुमच्या चरणाची सेवा करण्यासाठी आलेला आहे. असा एक महात्मा आला बरं.
आमचे अण्णा नाही का, अण्णा अण्णाने एक डायलॉग आठवला मला. अण्णा किती दिवस आमच्या अण्णा कायम बरं का, अण्णा कायम हृदयात आमच्या अण्णा. पण संसारामधला अण्णा, गावातला एक माणूस मला म्हणला, अरे दादो तू निस्ती भक्ती कर, मी पाय बाधरणी, गाडी घोडी बंगला ट्रॅक्टर हे ते अमुक तमुक कमील, तू निस्तं हिंड सत्संग करीत, मला काही गरज नाही भगवंताची, काही गरज नाही, माझं सगळं आहे. मग त्याला गावात अण्णा म्हणत होती. अण्णा सुना म्हणते अण्णा, लेकी म्हणते अण्णा, भाऊ म्हणतो अण्णा, दादा म्हणतो अण्णा, सोळगाव अण्णा म्हणतोय, तालुका अण्णा म्हणतो, अण्णा त्वर्यात, अण्णा फुगल्याला, आमचा अण्णा नाही तिकडं अण्णा, आमच्या गावाकडचा अण्णा, अण्णा त्वर्यात, अण्णा अण्णा अण्णा. हा अण्णा किती दिवस असतो माहिती तुम्हाला? बाजार संपला, भाजी संपली, दिवाळीला कपडे, आणि अण्णा दवा काना होतो, काना काना होतो, डोळ्याला दिसत नाही.